नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हे आहे बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील एका झाडाचे खोड. काही महिन्यापूर्वी कामगार नेते भाई गौतम आगळे यांच्या नेतृत्वाखाली कंत्राटी रोजंदारी महिला कामगारांनी याच विशाल झाडावर चढून अनोखे आंदोलन केले होते. या आंदोलनाची दखल घेत तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे, स्थानिक आमदार संदीप भैया क्षीरसागर यांनी या विशाल झाडावर चढलेल्या महिलांना खाली उतरण्यासाठी विनंती करून त्यांना न्याय देण्याचे आश्वासन दिले होते. अखेर शासन व प्रशासनाचे ते आश्वासन शेवटी हवेतच विरले. पर्यायाने विचार खुंटलेल्या प्रशासनाने ज्या झाडावर चढून महिलांनी अनोखे आंदोलन केले त्या झाडाचाही घात केला आणि ते झाडच मोडून तोडून काढले. बिचाऱ्या त्या झाडाचा काय दोष होता, त्याच्याही मुळावर प्रशासनाने घाव घातला. शेवटी आजही त्या झाडाची मूळ खोड रोडच्या कडेला मुंडलेल्या अवस्थेत तसेच पडून आहे. झाड मोडले, खोडाची निशाणी तशीच राहिली. तशाच पद्धतीने या गोरगरीब रोजंदारी मजुरांचा गेल्या 9 वर्षापासून आपला संघर्ष, लढाई, मोर्चा, आंदोलन, उपोषण चालूच आहे. विचार शून्य आणि विचार खुंटलेल्या प्रशासनाला झाड तोडताना जसा पाझर फुटला नाही, तसं मोर्चा आणि आंदोलन करणाऱ्या या गोरगरीब कंत्राटी रोजंदारी कामगारांच्या ज्वलंत प्रश्नाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून लक्ष देण्यासाठी पाझर फुटलाच नाही. यातील कित्येक महिला रोजंदारीवर आपला उदरनिर्वाह भागवत असून या आंदोलनाचा खर्च करतानाही या मायमावल्या 10-20 रुपये वर्गणी करून पेंडॉलचा खर्च, जाण्या येण्याचा खर्च मोठ्या मुश्किलीने भागवतात. आज त्यांची वये पाहता त्यांच्या शरीरामध्ये संघर्ष, आंदोलन करण्याचे त्राणही राहिले नाही. तरीसुद्धा या संघर्षामुळे उद्या आपल्याला न्याय मिळेल, आपलं कुटुंब आनंदी जीवन जगेल या आशेवर कधी औरंगाबाद, कधी बीड, कधी नगरपालिकेसमोर या मायमावल्यांचे आंदोलन सुरूच असते. परंतु दगडाची हृदय असलेल्या प्रशासनाला मात्र पाझर फुटता फुटतच नाही. ही खऱ्या अर्थाने गोरगरीब कामगारांच्या वेदनेची फळफळती जखम आहे असेच म्हणावे लागेल. एक पत्रकार म्हणून या महिलांची प्रतिक्रिया घेत असताना मनामध्ये अनेक संवेदनांचा हुंकार दाटून आला. महिला पोटतिडकीने बोलत होत्या आणि मन सुन्न होत होते. पाहूया.
9 वर्ष झाले तो उपोषण करतो आम्ही, तरी ह्या लोकांनी चाळवाण्या लावल्या का न्याय दिला नाही आम्हाला ह्या लोकांनी. आता कुणी बी मरू वा जगू काय बी हो, आता आम्ही न्याय घेतल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाहीत. त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत.
तुम्ही नाव सांगा.
मी बीड बीड नगर परिषद.
काय नाव तुमचं?
माझं नाव अनिता बिभीषण बचुटे, सफाई कामगार, मी बीड जिल्हा अध्यक्ष आहे. भाई गौतम आगळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज 9 वर्ष झाले आम्ही आंदोलन करतो, तरी पण आज काय आम्हाला आणखीन पण न्याय मिळालेला नाही. आम्ही झाडावरती चढलो, किती अनेक वेळेस आंदोलनं केले, औरंगाबाद, मुंबई सगळीकडे जाऊन आलो, पण आणखीन आम्हाला न्याय मिळालेला नाही. आणि आता आम्ही औरंगाबादला 27 तारखेला आंदोलनाला बसलो, त्यावेळेस सुद्धा केंद्रेकर साहेबांनी कलेक्टरला आदेश केले, पण आज तागायत मीटिंग झाली तरी पण आम्हाला कोणताच न्याय मिळालेला नाही. एक महिना झाले मीटिंग होऊन, आज तागायत आणखीन आम्हाला न्याय मिळाला नाही. त्याच्यामुळं आणखीन आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
किती उपोषण आहे?
हे आमचं 9 वर्षापासून उपोषण चालू आहे, तरी पण आम्हाला न्याय मिळालेला नाही.
तरी तुम्हाला न्याय मिळाला नाही. तरी सुद्धा इथल्या व्यवस्थेला काही पाझर फुटला नाही.
काहीच पाझर फुटलेलं नाही. झाडावरती चढलो तर आम्ही 2 महिला, ते झाड तोडलं पण आम्हाला न्याय मिळालेला नाही.
हो, ते झाड बी तोडून टाकलं.
झाडाची कत्तल केली, मग आमची तरी करायची ना.
परत आज उपोषणला बसलात तुम्ही, आता किती दिवस बसणार?
हो, आता जोपर्यंत आम्हाला हाजरी कार्ड, PF UNM चा नंबर दिल्याशिवाय आणि आयडेंटिटी कार्ड, आमचं सगळ्या सुख सुविधा आम्ही किमान वेतन दिल्याशिवाय आम्ही आंदोलन करणार नाही.
कोणी मरा नका म्हणा.
ताई, तुम्ही कुठून आलात? तुमचं नाव काय?
मी गेवराई अनिता सदाशिव औसरकर.
अच्छा, गेवराईहून आलात का? आता तुम्ही का बसलात उपोषणला इथं?
कामासाठी.
बरं, किती वर्ष झाले?
मला 7-8 वर्ष झाले.
8 वर्ष झाले, तरी तुम्हाला काही न्याय मिळाले नाही.
हो, नाही भेटलेला.
झाडावर तुम्ही दोघी चढला होतात का?
हो,
बरं बरं. त्यावेळेस काय आश्वासन दिलं होतं तुम्हाला?
कामावर घेऊ म्हणून त्याने आश्वासन देऊन आम्हाला खाली उतरलं.
हां,
काहीच लेखी दिले नाही आणि कामावर बी घेतलं नाही.
मग आता किती दिवस बसणार उपोषण?
तर जोपर्यंत आमचा निर्णय लागत नाही तोपर्यंत.
बसणार.
RHTC news network, Beed.